राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
एक संधी वंचितला जनतेच्या विकासासाठी खांदा कॉलनीतील उमेदवारांचे जनतेला आवाहन. पनवेल महानगरपालिका दोन हजार सव्वीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रभाग क्रमांक पंधरामधून प्रवीण प्रेमबोध गायकवाड, स्नेहा अविनाश वाघमारे व महेंद्र आनंदा रोकडे हे अधिकृत उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. वंचित बहुजन आघाडीची अधिकृत निशाणी गॅस सिलेंडर असून त्याच चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. प्रचाराच्या अनुषंगाने शुक्रवार दिनांक नऊ जानेवारी रोजी सायंकाळी खांदा कॉलनीतील छत्रपती शिवाजी चौकात प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उमेदवारांनी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प व्यक्त केला. सामाजिक न्याय, समान विकास व सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी वंचित बहुजन आघाडी कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. आगामी पंधरा जानेवारी रोजी पनवेल महापालिका निवडणुकीत होणाऱ्या मतदान गॅस सिलेंडर या चिन्हासमोरचे बटन दाबून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन यावेळी जनतेला करण्यात आले.
खरं तर यावेळचं वारं हे पूर्णपणे वंचितच्या बाजूने मला दिसत आहे आणि सर्वे आमचे जे तिन्ही पण उमेदवार आहे, जे भले अ, क आणि ड मधून उभे आहे प्रभाग नंबर पंधरा मधून, तर विजन खूप साफ आहे की विजय हा सर्वसामान्यांचा जर करायचा असेल तर आमच्या वंचितच्या उमेदवारांना निवडून दिलं तर ते सरकारी दरबारात सर्वसामान्यांचे प्रश्न अतिशय चोखपणे मांडू शकतात.
आपल्या बॅनरमध्ये एक संधी वंचितला आणि जनतेच्या विकासाला, या अनुषंगाने जनतेला काय आश्वासित करा?
मला हेच सांगायला सांगावंसं वाटेल, कारण संध्या परत परत येत नाही आणि ह्या वेळचं मी जसं अगोदरच म्हटलं की वारं हे वंचितचं आहे आणि त्याच पद्धतीने सर्वसामान्य लोकांनी जर आमच्या या तिन्ही उमेदवारांना भरघोस पद्धतीने मतं दिले तर ते विजयी तर होतीलच, परंतु सर्वसामान्यांचा आवाज पुन्हा त्याच ठिकाणी सरकार दरबारी पोहोचवण्यासाठी मदत होईल. इथे बघा, रस्त्याचे प्रश्न आहेत, इथे वर्दळीचे प्रश्न आहेत, शिवाय इथे महिलांचे पण काही प्रश्न आहेत जे खरोखर आपल्याकडे येत नाहीत. खास करून पोलीस स्टेशन हे आपल्या मदतीसाठी आहे, पण लोक तिथेही त्यांच्या मदतीसाठी जात नाही. तर एकतर सिस्टम म्हणजे जी प्रणाली आहे, तर प्रणाली आणि लोक कशा पद्धतीने जोडले जातील किंवा कुठलंही महानगरपालिका असेल तिथेही काही जर लोकांच्या समस्या असतील तर महानगरपालिकेच्या मार्फत कशी मदत मिळू शकते, त्यासाठी आम्ही सर्वसामान्यांबरोबर मिळून काम करणार आहोत.
वंचित बहुजन आघाडीवर एक आरोप होतोय, विरोधक असा आरोप करतायत की वंचित बहुजन आघाडी हे भाजप ही भाजपची बी टीम आहे आणि भाजपनेच त्यांना उभं केलं असा एक विरोधकांकडे आरोप होतोय. आपण काय सांगाल?
मला वाटतं बोलणाऱ्यांना आपण त्यांची तोंड बंद नाही करू शकत, पण मला वाटतं फार प्रामाणिकपणे वंचित बहुजन आघाडी काम करत आहे आणि त्यांनी तसंच कार्य करत राहावं. बाकीच्यांना ज्यांना कोणाला काय बोलायचं असेल त्यांनी बोलत राहावं.
खांदा कॉलनीतल्या विविध प्रश्नांची जाण आपल्याला आहे. सामाजिक कार्यात नेहमी आपण अग्रेसर असता. एकूणच जनतेला काय आवाहन कराल आणि कुठल्या प्रकारच्या समस्यांना आपण मार्गी लावाल?
जय भीम, जय जय शिवराय. मी खांदा कॉलनीतील सर्व जनतेला आवाहन करते की वंचित बहुजन आघाडीला जर तुम्ही मतदान केलं आणि त्यांना निवडून दिलं तर आमची निशाणी गॅस सिलेंडर आहे. तर इथे पाण्याचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, सिनियर सिटीजनचा प्रश्न आहे, तर ते सर्व प्रश्न हे उमेदवार आहे ना तुमचे सोडवणार आहेत. त्यासाठी तुम्ही वंचित बहुजन आघाडीला भरपूर साऱ्या मतांनी विजयी करा असं मी आवाहन करत आहे. आमची निशाणी आहे गॅस सिलेंडर, लक्षात ठेवा. एक संधी आम्हाला देऊन बघा, आम्ही सर्व तुमच्या सेवेसाठी तत्पर राहणार आहे. सदैव आम्ही तुमची सेवा करत राहणार आहे. जय भीम, जय शिवराय.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान. माझं नाव महेंद्र आनंदा रोकडे, खांदा कॉलनी प्रभाग क्रमांक पंधरा ड मधून मी उमेदवार म्हणून अर्ज भरलेला आहे. वंचित बहु वंचित बहुजन आघाडीने मला एक तिकीट दिल्यामुळे आम्ही ताईंमुळे आम्ही इथे उभे राहिलेलो आहोत. खांदा कॉलनीमधला जो विकास करायचा आहे त्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. इथे भरपूर समस्या आहेत खांदा कॉलनीमध्ये, रस्त्यांचा आहे, नाल्यांचा आहे, पुन्हा इथं शाळांचा पण खूप प्रॉब्लेम आहे. शाळेमध्ये डोनेशन घेण्यासाठी लोक ऐंशी ऐंशी सत्तर सत्तर हजार शाळा डोनेशन मागतात, त्याच्यावरती आम्ही काम करणार आहे. या, या खांदा कॉलनीमध्ये बसेसचाही खूप प्रॉब्लेम आहे. लोकांना प्रवास करताना रिक्षावाले खूप पैसे चार्ज करतात, त्याच्यामुळे आम्ही तोही आम्ही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. एक संधी वंचितला जनतेच्या विकासाला हे आमचं स्लोगन आहे. जय भीम, जय संविधान. आणि आमची निशाणी आहे गॅस सिलेंडर. गॅस सिलेंडरला तुम्ही बोट प्रचंड मताने मत देऊन विजयी करा.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान. वंचित बहुजन आघाडी हे जनतेसाठी काम करणारी आहे आणि जेवढं होईल तेवढं जनतेसाठी अतोनात प्रयत्न करेल. त्यामुळे आपण वंचितांना म्हणजे आमच्या पक्षाला वोट करा असा मी अपील करत आहे आणि निशाणी आहे गॅस सिलेंडर. धन्यवाद.